माझ्या youtube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत. नमस्कार youtube फॅमिली, नमस्कार. मी khandeshimavdhi. माझ्या youtube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आणि अभिनंदन. नवरा नवरा विषय, आजचा विषय आहे आपला आला. तर कसं आहे मंडळी माहिती का, नवरा हा आपला आला देव पण आहे, धनी पण आहे आणि आपल्या घरचा तो करता धरता पण आहे. तर जितकी इज्जत त्याला दिली तितकी इज्जत तो नवरा आपल्याला पूर्ण जेवढी त्याला दिली आपण तेवढी तो इज्जत आपल्याला डबलची जास्त दिली. पण जसाही बायकोने विश्वासघात केला नवऱ्याचा, मग नवरा काय सोय खाणार नाही मग तिचं आलं का. काय काय बायका अशा असतात की नवऱ्याला मान सन्मान तर देतातच देतात, पण बाहेर पण काही काही बायका अशा लफडी करतात, लफडी नवऱ्यापासून लपवून सनी. पण नवऱ्याला काय माहिती बिचाराला की ती बाहेर काय करते असं म्हणून सनी. आणि काही काही बायका अशा असतात की वयाने जरी ते नवरे मोठे असतात पण तरी त्यांचे पाय डगमगत नाही किंवा त्यांची अशी नजर डगमगत नाही दुसऱ्या व्यक्तीकडे बघायची. काही का बायकांचे नवरे एवढे वयस्कर असतात, त्या बायका एवढे जवान असतात, अंतर 10-10 15-15 वर्षाचा असतो. पण विश्वास कोणाला म्हणतात, विश्वास कोणाला म्हणतात? जेवढा विश्वास आपण केला नवऱ्यावरती तेवढाच विश्वास तो पण आपल्यावरती करतो. म्हणून नवऱ्याला कधीच कोणासमोर काही बोलू नका. मुलांसमोर तर अजिबातच त्याची इज्जत घेऊ नका नवऱ्याची. मुलांसमोर तर अजिबातच त्याला काही बोलू नका, आपल्या सुनीसमोर काही बोलू नका. सकाळी उठून हेच मुलं आपल्याला म्हणतील की तू तर माझ्या बापाची काही इज्जत करत नव्हती, तर आम्ही कशाला त्याची इज्जत करू. हा, ज्यांनी तुला आयुष्यभर पोसलं पासलं, आयुष्यभर तुला कधी तुझ्या आईबापांची आठवण नाही येऊ दिली, त्याच नवऱ्याला तू आज आमच्यासमोर अशा अरेकारीची भाषा वापरते, अपशब्द वापरते. तर मग आम्ही पण तसं करणारच, तसं बोलणारच. त्याच्यामुळे पहिला मेन मेन मेनू पहिला मुद्दा म्हटला म्हणजे बाई, जी घरातली जी बाई असते नवऱ्याची बायको, तिने सगळी ती जीभ सांभाळून सगळी वापरायची नवऱ्याला. आपल्या नवऱ्याला आपण काय बोलतोय जरा याचं भान ठेवायचा, विचार करायचा आणि मग बोलायचं. काय कारण नसताना काही घेणं नाही देणं नाही. थोडासा पैशावरनं काही काही लोकांनी काही काही ठिकाणी भांडणं होतात, थोड्या पैशांवरनं. काही काही ठिकाणी पगार कमी आला तर बायको नवऱ्याशी भांडण करते, मग लगेच ती त्याच्यावरती गाडीवरती शिव्यांवरती येऊन जाते. मग असं करता करता मग ती पुढे जास्तीत जास्तीत जास्तच वर करायला लागून जाते. आणि काही काही ठिकाणी नवरे एवढे चांगले असतात, एवढे चांगले असतात, पण काही काही ठिकाणी ना, म्हणजे पाची बोटं आपले सारखे नसतात मंडळी, पाची बोटं सारखे नसतात. काही काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी असा अनुभव मला माझ्या डोळ्यांनी दिसतो. एका ठिकाणी तर एक बाई 10 वर्षांनी नाही, नवरा तिचा आला 15 वर्षांनी मोठा होता आणि ती 10-15 वर्षांनी त्याच्यापेक्षा लहान होती. दिसायला खूप सुंदर, खूप सुंदर दिसायला आणि सुंदर असे त्यांना 2 मुलं होती त्या बाईला.
नात सुना पण झाले, मुलांचे लग्न झाले, सुना आल्या आणि असे करता करता ते बाबा वारले. मग एकटी पडली बिचारी. खूप एकमेकांचं प्रेम होतं. मग कोणी कोणी कसा विचार करता की एवढा अंतर नको नवरा बायकोमध्ये. कारण की बायकोचं जेव्हा ती बायको जेव्हा 50 वर्षाची होती, तो तो नवरा 65 वर्षाचा होतो. मग नंतर तिथूनच त्याचे थोडेच दिवस राहतात जगण्याचे. काही काही नवरे 100 वर्षाची होईपर्यंत जगतात, कोणी 80 पर्यंत जगतात, कोणी 90 पर्यंत जगतात. पण आताचा सध्या माहोल असा झालेला आहे की देव असा आहे, चांगल्याला घेऊन जातो आणि जे वाईट असतात, जे पापी असतात त्यांना खालीच ठेवून जातो. त्याच्यामुळे अंतर पण एवढा पण नाही अंतर पाहिजे नवरा बायकोमध्ये. जास्तीत जास्त 3 किंवा 4 वर्षाचं अंतर पाहिजे, जास्त मोठं अंतर नको. जसा बी नवरा वारतो तशी बाई एकटी होऊन जाती. घरामधला तो धनी मेन माणूसच चालला जातो. मुद्दा असा आहे, धनी चालला जातो घरातला. घरामध्ये कसं नवरा कसा का असे ना, घरात आल्यानंतर त्याला बघितल्यावरती बाईचं मन भरून जातं. असं बाईला खूप चांगलं वाटतं, हाय बाई माझा सुहाग, माझा धनी आहे. आणि देवाजवळ एकच आराधना करती, देवाजवळ कुलस्वामिनीजवळ, की माझा सुहाग अखंड टिकून राहू दे. जितक्या दिवस तो राहील तितक्या दिवस राह, तू तू जेवढी शक्ती लावायची तेवढी लाव, अजून होते 2-4 वर्ष तो जास्त वाचो, अशी तुझ्याकडे प्रार्थना करते आणि असा आशीर्वाद दे देवा की माझा नवरा अजून 2-4 वर्ष जास्तच वाचो. कारण की प्रेम असतं नवरा बायकोंचं, असं प्रेम असतं. काही काही ठिकाणी बायका नवऱ्यांचा विश्वासघात करतात, नवरे बायकांचा विश्वासघात करतात, पण काही काही ठिकाणी विश्वासघात नाही होत. काही काही बायका इतक्या कमी वयाच्या असतात आणि नवरे खूप मोठे असतात. प्रॉपर्टीमुळे ते दिले जातात. घरामध्ये घरातली परिस्थिती त्यांची नाजूक असते, देण्यासारखी म्हणजे असं काही रीतरिवाज देण्यासारखा नसतो त्यांच्याजवळ, पैसा टक्के देण्यासारखा सारखा नसतो. म्हणजे समोरची जी पार्टी असती, वयाने मोठी असती जी नवरा, तर तिला त्या लोकांची त्यांच्या घरची ती पार्टी असती, ती पार्टी त्या मुलीला करून घेते. का की आता हल्ली असं वातावरण पण असं सध्या असं हेच होत चाललेलं आहे, ढवळत ढवळत चाललेलं आहे. सांगू नाही शकत, तुम्हाला पण माहिती आहे वातावरण कसे झाले मुलींचे, मुलांचे. मुलांना मुली मिळत नाही, मुलींना मुलं मिळतात, तर मुली नखरसकर करतात करायला, प्रेम करतात, दुसऱ्या बरोबरच पळून जातात, मांडवातून पळून जातात, आईवडिलांचं नाक काळं तोंड काळं करून जातात, नाक नकटं करून चालले जातात. असे काही काही समस्या असतात, काही काही आपण काही एवढं सांगू नाही शकत. जे आपलं जे दिसतं, जे घडतंय जगामध्ये, तेच मी माझ्या लाईव्हच्या माध्यमातून पेश करते. बाबा नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा रे. लाईव्ह आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि शिशीवरती एवढे 17 जण बसले यार, शिशीवाले खाली उतरा रे, खाली उतरा, खाली उतरा. मग विश्वासघात कधी तोडायचा नाही. ती बिचारी 15 वर्षांनी मोठा होता तो वारला. एका अशी बस्ती येऊन सनी मंदिरामध्ये बसती, तिला बघून फार वाईट वाटतं. मी मंदिरात जाते ना नेहमी, तर मला बघून सनी असं फार वाईट वाटतं. ज्या ज्या बायकांचे नवरे वारले त्या अशा त्यांना अशा एकटं महसूस करतात त्या. काय का कारण काय माहिती का? कारण की काय काय ठिकाणी ना घरामध्ये मुलं आहे ना, मुलांचं वातावरण पण बरोबर नसतं. मुलं पण आईबरोबर चांगले वागत नाही, बायकांचं ऐकून घेतात. आणि बायका पण कशा करतात माहिती का? सुनीला एकटं सोडतात. नवीन नवीन लग्न झालं ना तर सुनीला कधीच एकटं सोडायचं नाही. कारण की त्यांना नवीन नवीन लग्न झाल्यानंतर सुनीला ना मग ती एकटी राहायची सवय पडून जाते. मग तिला टुचतात ते सासू सासरे, नाही म्हणते ती सासू सासरे ठेवायला. आणि बाहेरचे कानं भरणारे आपले आपलेच असतात, लोकांना काही घेणं देणं नसतं.
बाहेरच्या लोकांना काय घेणं देणं नाही आपलं, तुमच्या घरामध्ये काहीही हो तिकडे, पण नाते कानं भरणारे जास्त असतात. आपले जे नातेवाईक असतात ना, ते कानं भरणारे आपले नातेवाईकच असतात, दुसरं कोणीच नसतं. लग्न यावामध्ये कुठं कोणत्या पार्टीमध्ये, मरणधरणमध्ये नातेवाईक जेव्हा जमा होतात ना, तेव्हा त्या टायमाला जिथं सुना येतात ना, त्या सुनाचे लगेच 0 मिनिटात कान भरून देतात हे नातेवाईक लोक. आजूबाजूचे लोक कशाला भरतील कान? त्यांना काय पडलेलं आहे त्या सुनाचे कानं भरायला? त्यांची सून आहे, त्यांना खायला देऊ ना देऊ, ते कशाला मध्ये काय पडतील? पण नातेवाईक विचारतात सुनीला, बाई तुझी सासू चांगली राहते का गं तुझ्याशी? तुझं सासू चांगलं राहतो का गं? तुझी सासू तुला डेंजर बाई, कशी राहत असेल तू तिच्याशी? अशी मुद्दामून तिच्या मनामध्ये झर होतो करतात. म्हणून कधी कधी ना नवीन नवीन सुनीला कधीच सोडायचं नाही. तिला एकटी राहायचं सवय पडून जाते ना, मग ती नंतर नाही म्हणते सासू सासऱ्यांना ठेवायला. त्याच्यामुळे हा विषय आता वेगळा आहे आणि तो विषय आपला जो आहे नवरा बायकोचा, तो विषय आता आपण चालू करू. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा, जुने असेल तर नक्की लाईक करा. आमचे खूप भांडण होतात. का भांडणं करायची काही गरज नाही ना रे बाबा, कशाला भांडण करायचं रे? नवरा चांगला राहिला ना, हे बघा नवरा आहे, शेवटी किती केल्याचा नवरा आहे तो. त्यांनी एक चापट पण मारली तर आपल्याला त्याचा मार खावा लागेल. नवऱ्याला आपण त्याला मारू का? मारू का आपण? नाही मारू शकत, कारण की तो आपल्याला देवता आहे, दैवत आहे ते आपलंवालं. त्याच्यामुळे आपण त्याच्या अंगावरती हात बी टाकू शकत नाही, आपण शब्दसुद्धा त्याला वापरू नाही शकत. थोडं रुसवा फुगवा करून घेतो, कोपऱ्यात जाऊन सनी रडून घेतो. पुन्हा थोड्या वेळाने तो समोर डोळ्यासमोर दिसला का तो आपल्याला माया लावतो आणि त्याला वाईट वाटतं की बाई, अरे बापरे, मी एक चापट मारली, मी फार फार बोगस केलं, फार बोगस केलं, मी आज माझ्या बायकोला एक चापट मारली. काही काही माणसं इतके मनाने हलवे असतात ना, त्यांना बिचारांना असं सहन नाही होत काही गोष्टी. मारलं तर जातं, बोललं तर जातं, पण मनामध्ये पश्चाताप होतो त्यांच्यावाल्या. असं मन त्यांना खातं खातं सारखं सारखं खातं खातं. माझं काय म्हणणं आहे, नवऱ्या संग भांडण करूच नका. तो कसा आहे, गडी माणूस येतो, तो कमवतो, बाहेरून पैसा कमवून आणतो, घरात देतो आपल्याला, ते आपण खातो आणि या दुनियादारीत राहतो आणि हे जग बघतो. आणि आपण आपलं आपण जर नवऱ्याला असं जर तुच्छ भाषेत बोलायला लागून गेलो, काही पण बोलायला लागलो, त्याची किंमतच करायला नाही लागलं, शेवटी काय म्हणतो तो, जाऊ दे सालं, काही कामाचा नाही, माझा परिवार कामाचाच नाही काही, माझी बायको मला चांगली माझ्याशी चांगली राहत नाही, तिच्या पाहून सनी माझी मुलं पण माझ्याशी चांगली राहणार नाही पुढे चालून सनी, नको मला हे घरच नको. काही का मुलं, काही का माणसं घर सोडून सुद्धा चालले जातात, घर सोडून चालले जातात रागा राग भरून सनी, 6-6 वर्ष 6-6 महिने घरी येत नाही काही का लोक. इतका त्यांच्या मनामध्ये तो पश्चाताप असा हे राहतो, फिरत राहतो एकसारखा बायकोमुळे. खरं कारण माहिती का, बाई असती, बाईपासून आग लागते घरामध्ये, माणसापासून नाही लागत, बाईपासून आग लागते. माचीची काडी कशी माहिती का, माचीची काडी स्वस्त आहे, पण तिला जसं आपण जसं पेटवतो त्याची कोटीच्या याला नुकसान करून टाकते, हानी पोचवते ती. आहे तिची किंमत फक्त 1 रुपये आहे. माचीची पेटीची किंमत फक्त 1 रुपये आहे. अजून बी तिची किंमत 1च रुपये वाढलेली नाही ती, पण ती आग किती बेकार लावते, एकाच काडीने ती कोटीचं नुकसान करून टाकते माचीची काडी. त्याच्यामुळे बाईची जातीने पण सुधारायला पाहिजे.
असं नवऱ्याला हाणून पाडून बोलायला नाही पाहिजे. काही काही लोक सुसाईड करून टाकतात, इतके बोलतात बायका नवऱ्यांना, आत्महत्या करून टाकतात. त्यांच्यामुळे तुम्ही दुनियादारी बघू राहिली. जे कमवताय तर तुम्ही खाताय. काय का बाया अनपड असतात, शिकलेल्या नसतात, त्या काम नाही करू शकत. नवराच त्यांची पोट भरतो ना. आणि काही काय बाई बाई शिकलेली असती, नवरा पण शिकलेला असतो, बाई पण शिकलेली असतो. बाई काही काय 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 ठिकाणी बाई पण जॉब करते, जॉब करते ती पण ती विसरून जाते की पहिले माझा नवरा जॉब काम करत होता. माझा नवरा काम केल्यानंतर मी घरात जेव्हा त्याची बायको म्हणून आली, या घरात जेव्हा त्याची बायको म्हणून आली, मग मी पण दोन पैसे कमवायला लागले, तर मग त्याची बायको त्याच्यावर रुबाब करायला लागली की तू काय पैसे कमवतो, तुझ्यापेक्षा डबलची मी कमवायला लागून गेली. मग ह्या अशी जर बायको जर नवऱ्याला बोलायला लागली तर त्या नवऱ्याला किती वाईट वाटत असेल. हां, मग या बायकांचं बी चुकतं ना. मग बायकांचं बी चुकतं. एक मी बाई असून सनी का बोलते असं की बाईपासून आग लागते म्हणून सनी. बायकांचं चुकतं खरं, कारण तर बायकाच कारणीभूत असतात सगळ्या गोष्टीला. प्रत्येक ठिकाणी बायकाच कारणीभूत असतात. आता माणसाला अटॅक येतो, माणसाला अटॅक येतो, माणूस सांगतो का मनातलं काही? कोणालाच सांगत नाही माणूस मनातलं. त्याच्या मग घरामध्ये दिवसभरामधून किती घडामोडी होतात आणि काय काय होत असेल तरी तो त्याच्या मित्रांना, त्याच्या नातेवाईकांना शेअर नाही करत की आपल्या घराची बदनामी नाही व्हायला पाहिजे म्हणून सनी. काय शेअर नाही करत आपल्या आपल्याची बदनामी नाही व्हायला पाहिजे म्हणून सनी घराची. म्हणून ते मनातल्या मनात, मनातल्या मनात, मनातल्या मनात दडपून ठेवतात या गोष्टी. आणि मग एक दिवस त्यांना असा मोठा बॉम्ब फुटतो की त्या बिचाऱ्यांना अटॅक येऊन जातो. कोणाला पॅरालिसिसचा अटॅक येतो, कोणाला कशाचा अटॅक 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 होतो, कोणाला कशाचा अटॅक येतो. आणि अशा मग बायका असते, असे असे असतात बायका की त्या किती बी बोललं, किती बी हे केलं, पण बाईचं प्रमाण अटकेचं खूप कमी. बाईला फार अटॅक कमी येतो. का कमी येतो माहिती का? कारण ती जीव घेणा असा वार करते समोरच्यावरती, जीव घेणा वार करते आणि स्वतः स्वतः मस्त स्वस्थ राहते. जीव घेणा वार बी करते, स्वस्थ राहते आणि मस्त राहते. मग तिला अटॅक कशाला येणार? समोरच्याला जर तुम्ही घाव दिला आणि त्या घाववरती तू पुन्हा अजून वरून त्याच्या घाववरती मीठ टाकायला लागली, तिखट टाकायला लागली, तर त्याचा घाव कसा काय तो भरेल? मल्लम बिना बिना मल्लमपट्टी, बिना मल्लमपट्टीने तो घाव भरेल का? नाही भरणार. त्याला फक्त प्रेमाचा हे पाहिजे तर ते घाव भरले जातील. तिथं प्रेम पाहिजे. पण काय काय ठिकाणी असं आहे, काय काय बायका अशा आहेत सुधरत नाही, अजूनही सुधरत नाही बायका. काय काय राज्य होतं पहिले, काय बायका होत्या पहिले, बापरे. नवऱ्याच्या समोर यायच्या नाही, नवरा समोर बसायचा तर समोर यायच्या नाही त्या. सासू सासरे तर दूरच अजून वरून, नवऱ्यासमोर सुद्धा यायच्या नाही. आणि सासू सासऱ्यांना विचारायच्या, नवऱ्याला वाढू का जेवायला, काय यांना जेवायला वाढू का? सासू सासऱ्यांना विचारायच्या ना. आत्ताच्या बायका, आत्ताच्या मुली तो नवरा यायचे पहिलेच गिळून घेतात. 3-4 वेळेस काय खायचं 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 खाऊन घेतात. मग तो आला का मग तो म्हणतो, चल चल गं वाट ना मला जेवायला, भूक लागली ना, चल आण ताटं, बसू बरोबर आपण. मग ती म्हणते, नाही हो मी आताच जेवण केलं, मी माझं आताच जेवण झालं. तो म्हणतो, अच्छा तुझं जेवण होऊन गेलं माझ्या पहिलेच? हां मग काय करता, तुमची वाट बघत बघत मला भूक लागली, मी खाऊन घेतलं. असे असतात. तरी पण तो काही बोलत नाही बिचारा, गुमानं जेवून घेतो आपला आपला एकटा टी पात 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 जेवून घेतो.
अरे असा इतका अशी बाई बाई छळ जास्त करते माणसाचा. बाईने छळ नाही करायला पाहिजे माणसाचा. जितकं ती आता बघा ना, पार्वती मातानी भोलेनाथांना हासिल करण्यासाठी किती मोठी तपस्या केली होती. मी घडी घडी सांगते हाच प्रश्न माझ्या लाईव्हच्या माध्यमातून. किती मोठी तपस्या केली होती, शेवटी तिने भोलेनाथांना हासिल केलंच. तसं मग तुम्ही का पार्वती माता नाही बनू शकत? पार्वती माता का नाही बनू शकत तुम्ही? दुर्गा माता का नाही बनू शकत तुम्ही? हा लक्ष्मी का नाही बनू शकत तुम्ही? मुली बायका का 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 काय बनून जाता याच्यासारखे? डायन का बनतात तुम्ही? डायन हा का डायन बनतात तुम्ही? लक्ष्मी बना, दुर्गा बना, पार्वती माता बना. जे तुमच्यामध्ये गुण आहेत ते तुम्ही बनू शकतात. पण तुम्ही स्वतःहून सनी जर अशी दिशा जर पलटायला लागला स्वतःहून सनी जर अशा योग्य नाही वाटत मला, तर नाही योग्य वाटत. बायकाच्या जातीने असं नाही करायला पाहिजे. प्रत्येक ठिकाणी बायका 50-50 हजार रुपये कमवतात आणि नवऱ्याला बोलून दाखवता, तू तर काय कमवतो, 30,000 कमवतो, मी 50,000 कमवते. अगं उलटा अभिमान वाटायला पाहिजे तुला, तू त्याला सांगायला पाहिजे, अहो हे 50,000 मी नाही कमवते, हा माझा 50,000चा पेमेंट तुम्ही कमवताय आणि तुमचे 30,000 आहे ना ते मी कमवते. काय म्हणायला पाहिजे, तुमचे 30,000 तुम्ही असं तुम्ही स्वतःला छोटे नका समजू. तुमचा जो पैसा आहे ना पगार, तो 30,000 मी कमवते, माझा 50,000 तुम्ही कमवताय, असं त्याला धीर द्यायला पाहिजे. पण त्या नवऱ्याला म्हणतात, काय कमवतो तू महिन्यामध्ये, काय कमवतो तू, तुला 20-25 हजार पगार आहे, मी 30-40 हजार पगार कमवते, काय पगार आहे तुम्हाला, अशा त्याला बोलतात. तो बिचारा काय करेल, त्या मनात असा तो प्रश्न गुदमत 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 राहतो रोजचा प्रश्न त्याच्या त्यांच्या मनामध्ये. ते काम करणारे माणसं असतात बाहेरचे गडी माणूस, त्यांना कधीच त्रास नका देऊ. एखाद्या टायमाला माहिती का, घरातली जी कटकट असती तिथे नडते, ती ऑफिसमध्ये नडती. कधी कधी माणसाला अटॅकसुद्धा येऊन जातो, अटॅक येऊन जातो. विचार मनामध्ये असतो माणसाच्या. त्याच्यामुळे माणसाला जेवढं फ्रेश ठेवलं तुम्ही तेवढं फ्रेश ठेवा. त्याला जेवढं आनंदी ठेवलं माणसाला तेवढं नवऱ्याला आनंदी ठेवा बायांनो. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. कारण की त्याच्यामुळे आपण जग बघतोय. तो नाही तर सगळं सगळं काही नाही, शून्य शून्य, कोणी कोणाचं नसतं. नाही मुलं आपले नसतात ना, त्या सुना आपल्या नसतात ना, ते भाऊ आपले नसतात ना, त्या भाऊजाई आपल्या नसतात. फक्त असतात ते ते आपले आई वडील जे वर चालले गेले बिचारे, आता नाही या जगामध्ये. तेच आपलं अलिक्यू करतात, त्यांनाच जाणीव असते आपलीवाली. त्याच्यामुळे नवऱ्याला इतकं छळू नका, त्याच्याशी चांगलं राहा. जेवढं तुम्हाला चांगलं ठेवता येईल तेवढं त्याला चांगलं ठेवा. तुम्हाला इतकं चांगलं ठेवल तो आयुष्यात तुमच्या आईवडिलांची तुम्हाला आठवण नाही येऊ देणार तो. आयुष्यामध्ये कधी तुमच्या आईवडिलांची, भावा बहिणीची तुम्हाला त्यांना तो आठवण नाही येऊ देणार. इतकं तुम्ही त्याला चांगलं ठेवलं तर तो तुम्हाला तुमच्याशी असं चांगला राहील. तो चांगलाच ठेवतो, तो काय वाईट नाही ठेवत बिचारा. तो काय काय मारझोड करत नाही, काय करत नाही. बघितलं ना दुनियामध्ये किती घटना घडतात अशा, किती घटना घडतात.
तर थोडंसं तुम्ही पण थोडंसं असं डोक्याचा विचार करा, इस्तेमाल करायचा, थोडंसं हे करायचं आणि आपल्या नवऱ्याला खूप खूप जेवढं प्रेम द्यायचं तेवढं प्रेम द्या. त्याचं मन दुखवू नका, त्याला आनंदी ठेवा. जेवढा घरचा धनी लक्ष्मी जेवढी चांगली राहील तेवढं ते घर चांगलं असतं. त्या घरामध्ये कटकट जर राहिली तर ती कटकट घरातली जी शांती असते ती निघून जाते आणि जी अवदसा राहते ती नांदत असते घरामध्ये. त्याच्यामुळे जर तुम्हाला अवदसा नांदवायची असेल तर कटकट करा आणि जर तुम्हाला लक्ष्मी परत घरात आणायची असेल, पुन्हा गोमांदाने नांदायचं असेल तर भांडण बंद करा आणि आपला संसार, आपण आपला देवधर्म आणि आपल्या हाताने काय 5-25 रुपयाचं काय दानपुण्य करता येत असेल, दानपुण्य करता येत असेल तर तेवढं करा. 8 दिवसातून एकदा मंदिरात जात जा, तिथे देवाला चरण स्पर्श करत जा, त्याला आपल्या मनात काय येते त्याच्याजवळ शेअर करत जा. अशा घटना बऱ्याच काहीतरी घटना आहेत, हाय चालून आहेत. पण कसं आहे माहिती का? अगं बाई, ओ my God, कोण आलं रे? एक सारे बाबा काही काय एक किस करतो रे? अरे तू असं काही पण करू नका. हां, असं ऐसा मत कुछ मत करो. कोण आहे कोणास ठाऊक? कोण आहे रे? तिरपी टोपी वाले, ओ बाबू भोले भाले, ओ तू याद आने लगा है, दिल मेरा जाने लगा है, तू याद आने लगा है, दिल मेरा गाने लगा है, तिरपी टोपी वाले, ओ बाबू भोले भाले, ओ. देख दादा, सहेद दादा, तू कधी वर असेल तर खाली ये बरं. आमचा शेत दादा नक्की चार लोकांमध्ये आमचा शेत असेल. मल्टी नेक्स्ट, हां, नेक्स्ट असेल, शेत असेल किंवा आमचा अल्ला मल्टी असेल. एकच नावाचे तीन माणसं, एक तीन नावाचा एकच माणूस आमच्या इथं असतो शिशीला बसलेला. खाली ये, खाली ये, खाली ये. हे बघ लाल रंग, हे लाल रंगाचं कोण आले, काय बोलते इंग्लिशमध्ये, तर याच्याकडे बघ. चला मग, जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा, जुने असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. बाय बाय सगळ्यांना.